नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. सराईत गुन्हेगार फैजान रमजान उर्फ कादर शेख उर्फ 25 याच्यावर एमपीडीए कायद्यान्वये कारवाई. दिनांक 26 जानेवारी रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास दुचाकी गाडीने जात असलेल्या इसमाने जेवणाबाबत विचारणा केली म्हणून तिघांनी मिळून त्याला मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. तसेच मारहाण करत मोबाईल व दुचाकी पळून नेल्याने काळेपडळ पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याप्रमाणे काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीतील सराईत गुन्हेगार फैजान रमजान उर्फ कादर शेख उर्फ 25, वय वर्ष 22, राहणार गल्ली नंबर 12 ए, सय्यदनगर, मोहम्मदवाडी, पुणे याचा शोध घेऊन त्यास सदर गुन्ह्यात अटक करून गाडी व मोबाईल जप्त करण्यात आला होता. तसेच याच्यावर यापूर्वी खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, मारामारी, दहशत निर्माण करणे असे अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल असून सदर आरोपी वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. तरी देखील सराईत आरोपी फैजान रमजान उर्फ कादर शेख उर्फ 25 हा वारंवार गुन्हे करून समाजासाठी धोकादायक व्यक्ती असल्याने सदर सराईत गुन्हेगार याच्या विरुद्ध सबळ पुरावे गोळा करून त्यावर एमपीडीए कायद्यान्वये कारवाई करण्याबाबतचा प्रस्ताव माननीय पोलीस आयुक्त साहेब पुणे शहर यांच्या कार्यालयात सादर केला असता माननीय पोलीस आयुक्त साहेब पुणे शहर यांनी सराईत आरोपी फैजान रमजान उर्फ कादर शेख उर्फ 25 हा व्यक्ती सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण करणाऱ्या कृत्यांपासून परावृत्त करण्याच्या दृष्टीने त्यास महाराष्ट्र झोपडपट्टी दादा हातभट्टीवाले औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, व्हिडिओ पायरेटायझ, वाळूची तस्करी आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या व्यक्ती यांचा विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत वर्धा पोलीस कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही मान्य डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर, अमर काळंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, काळभोर, कांबळे, नैगुडे, सूर्यवंशी, तांबोळी यांच्या पथकाने ही प्रशंसनीय कामगिरी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.